लेका.
तर मग आम्ही नेहमी त्याला बोलायची, मी आहे तोपर्यंत तू चांगला राहा, उद्या मी गेला तुला कोणी विचारणार नाही.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Kalpana Rocks चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की आपला विवेक मामा आलाय, तर त्याच्या लाईफ स्टोरीबद्दल मम्मीला जरा सांगायचं होतं की तो कसा वाईट संगतीला लागलाय छोट्यापणीपासून आणि मग त्यांनी त्या संगतीत राहून काय काय नाही केलंय आणि मग त्याला त्याच्या आईमुळे किती बदलावं लागलं ते सगळं सांगायला मम्मीने त्याला बोलवलंय. तर आणि हा की तुम्हाला आपण माहितीच असेल की बाहेर जातो, हे सगळे ब्लॉग बनवतो, सासू सुनाचे भांडण, नवरा बायकोचा डान्स, हे असे व्हिडिओ बनवतो. तर मला नक्की सांगा की तुम्हाला अशा पॉडकास्ट सारखे व्हिडिओ पाहिजेत की नाही. मग तसं आमच्याकडे तसे खूप सारे जण आहेत ज्यांची स्टोरी आम्ही तुम्हाला सांगू शकतो. तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता मी मम्मीकडे देतो माईक, मी जातो माझ्या अभ्यासाला. उद्या आहे माझा केमिस्ट्रीचा पेपर.
तर तुम्हाला सांगितलंच असेल शुभमनी की व्हिडिओ कशाबद्दल बनवायचा आम्हाला, खास करून यांनी किती पराक्रम केले लहानापासून, किती पराक्रम केले ना हे तुम्हाला मला सांगायचं आहे खरं तर. आणि कसं याला सुधरवलंय ते तर सर्वांना माहित असतं कशा प्रकारे सुधारतात ते. तर चला आता आपण विवेकला विचारूया नक्की त्याच्या लाईफ मध्ये काय घडले असेल.
बायको आल्यावर सगळे सुधारतात.
नाही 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 नाही, बायको आल्यावर नाही मी सुधारलो. माझं लग्न झाल्याच्या नंतर मी सुधारलो आणि ही सर्व मेहरबानी आहे माझ्या आईची. 1900 माझ्या लाईफ मधलं एक उदाहरण तुम्हाला देतो मी 2-3 का. माझ्या आईनी मी 1999ला मी दारू स्टार्ट केली. दोन, एक मुकेश एक विक्रम नावाच्या मुलाबरोबर. ते लोक असे हल्दीला जात होते, त्यांना बोललो कुठं हल्दीला जाता, तर ते बोलले अरे उधर दारू पिएगे. तर तिथं मी पण दारू पियलो. पहिला घोट मी पियालो बियरचा पियालो लाईफमध्ये 1999ला. माझा वय पण नव्हतं, 10 वर्ष वय पण नसेल माझा समथिंग. मग तेव्हा माझ्या आईचा मच्छीचा धंदा होता. मच्छीच्या धंद्यावरती माझ्या आईला कोणी सांगितलं का तुझा मुलगा दारू पियालाय. तिथं माझ्या आईने मला खूप मारलं. मारल्याच्या नंतर आज ती माझी रुटीन चालू झाली दारू पियायची. दारू पियायची एवढी रुटीन चालू झाली की जेणेकरून मी हातभारच्या बाहेर गेलो. हातभारच्या बाहेर गेलो. मग घरचे मला काय कसली कमी नव्हती. आमच्या दोघं, माझी बहीण होती आणि मी होतो, तर आम्हाला कसली कमी नव्हती दोघा बहीण भावांना. आम्ही दोघंच आहेत बहीण भावंड आणि आई वडील होते. तर जे पाहिजे ते आम्हाला घरचे द्यायचे. फक्त माझी आई मला बोलायची, लेका दारू नको पिऊ, पण मी कधी ऐकलं नाही. मला आईने गाडी दिली घेऊन, मोबाईल दिलं, सर्व द्यायची का मी उद्यापासून दारू पिणार नाही.
मला ही वस्तू द्या. पण कधी असं काही झालं नाही. शेवटी माझ्या घरच्यांनी मला ॲक्सिडेंट माझे व्हायचे. जे जे ब्रिज आहे विटीला, त्या जे जे ब्रिजवरून माझे दोनदा ॲक्सिडेंट झाले. हे पूर्ण मला फुटलंय, हे पूर्ण हाताबिताला लागलंय. दारूच्या नशेमध्ये माझे खूप सारे ॲक्सिडेंट झाले, बॅकचा प्रॉब्लेम झाला लाईफमध्ये. मग शेवटी मग घरच्यांनी ठरवलं आता हा काय सुधरत नाहीये. आणि माझी संगत पण एवढी खराब झालेली की टपोरी मुलांमध्ये उठणं बसणं, भाई लोकांमध्ये गुंडागिरी करणं, चोर मुलांमध्ये उठणं बसणं, लोकांबरोबर चोर, ते लोक चोऱ्या करायचे तर मग त्यांच्याबरोबर जाणं, मग चौकीला मग जेलमध्ये मला पण न्यायचे. मग माझी आई यायची रडत वगैरे, असं खूप काही कष्ट केले माझ्या आईनी. माझ्या आईच्या पायाचा गुडघ्याचा ऑपरेशन झाला होता, गुडघ्याचा ऑपरेशन झालेला. ती आमच्यासाठी कामधंदे करायची, पण त्याची मला जाण नव्हती. मी कामाला जायचो, नियमपर सिनेमाला मी कामाला होतो, कामाला जायचो. पगार घरामध्ये मला पगार होता 10,000 रुपये. मी पगार सांगायचो मला 2,000 रुपये, 1,000 रुपये घरामध्ये द्यायचो आणि 9,000 रुपये मी दारुवांमध्ये उडवायचो. असं करता करता एवढा प्रमाण माझा दारूचा वाढला होता ना की खूप वाढला होता. मग कुठं रस्त्यावर झोपणं, रस्त्यावर झोपायचो. मग एकदा मदनपुऱ्यामध्ये माझे दागिने, मला दागिन्यांचा खूप शौक होता, मदनपुऱ्यामध्ये माझे दागिने चर्सी लोकांनी काढले. तर असं करता करता खूप माझे हिस्से झाले. म्हणजे चौकीला जायचो, जेलमध्ये बंद व्हायचो, दारूच्या नशेमध्ये कुणाला मार जोड करा, चोर लोकांमध्ये उठणं बसणं, तर टोपण नाव चोर पडलं. बाईगिरी करायचो तर मला ते दारू नाही भेटली तर फिट यायला लागल्या. मग एरियामध्ये मला मिरगी बाई म्हणून नावं पडली. मग माझं लग्न घरचे करून देत होते. तर माझी म्हणजे बायको, म्हणजे ती पहिला माझ्या गर्लफ्रेंड होती, गर्लफ्रेंड होती तर तिच्या घरी गेले हे लोक विचारायला, मम्मी वगैरे, का लग्न करून देऊया म्हणून. तेव्हा तिच्या घरचे असे बोलले होते का बाबा तो एवढा पितो आहे, एवढा कुठेही पडतो वगैरे, तर कसं काय बघल, चौकीला जातो, जेलमध्ये जातो, हे ते असं, तर कसं आमच्या मुलीला बघेल, असं बोलायचे ते लोक. मग असंच करता करता तरी पण लग्न त्या लोकांनी करून दिलं. लग्न करून दिल्याच्या नंतर मग शेवटी माझ्या प्रमाणे परत दारू जी होती ती होतीच, चालू होतीच दारू. मग शेवटी असं करता करता आली आई माझी खूप करायची ते टीव्हीवरती ऍड वगैरे बघून ते मला औषधं वगैरे द्यायची, पण माझी दारू काय थांबली नाही. बाबा लोकांकडे नेले तरी माझी काय थांबली नाही दारू. पण असं करता करता माझ्या महाशिवरात्री मला कुठलीही म्हणजे बोलतात ना ते काय माहिती नाही, माझ्या पाठीमागे महाशिवरात्रीची पनवती लागते. महाशिवरात्रीला माझ्याकडनं काय ना काहीतरी म्हणजे वाईट घडतोच घडतो, पहिल्यापासून ते आत्तापर्यंत. आता हे 2 वर्ष झाले मी महाशिवरात्रीला मंदिरमध्ये जायला लागलो. तसंच करता करता महाशिवरात्री होती, घरामध्ये थोडीशी अशी तुतू मेमे झाली होती. तर तुतू मेमेमध्ये मी निघून गेलो बाहेर. फक्त सँडो बनियन आणि चड्डी होती, सँडो बनियन आणि चड्डी होती, पायामध्ये चप्पल नाही काय नाही, आणि निघून गेलो. आणि 4-5 दिवस मी कुठं झोपत होतो, कुठं राहत होतो मलाच नव्हतं माहिती.
मलाच नव्हतं माहिती. शेवटी असं करता करता मला सर्वांना फोटो दाखवायचे माझे, ये लडके को देखा क्या, ये लडके को देखा क्या, असे इथं नालासोपारा विरारमध्ये सर्व माझा साडू वगैरे सर्वजण, माझ्या मेवना, माझी आई वगैरे, म्हणजे असे ते लोक झाले होते ना का घरामध्ये दुःख होतो ना, 4 दिवस माणूस आहे नाही घरामध्ये, मोबाईल वगैरे काही नव्हतो घेऊन गेलेलो तर, आणि मलाच नव्हतं माहिती मी कुठल्या सदम्यामध्ये होतो, काय होतो. शेवटी एका बारच्या बाहेर माझ्या साडूला आणि माझ्या मेहुण्याला मी भेटलो. भेटल्यानंतर मग त्यांनी मला घरी नेलं. पूर्ण काला काला जर झालेलो. बाहेरचे ते गरीब लोक तरी बरे असतात, त्यांच्यापेक्षा हालत बेकार होती. माझ्या बाजूला वास यायचा, एवढी माझी हालत बेकार होती. मग बेकार होती, मग असं करताना मम्मी मला बोलली फक्त, लेका तुला दारू सोडायची आहे का? तो बोलो हो सोडायची आहे बोलो, पण इच्छा होत नाही. संध्याकाळ झाली ना तर असं वाटतं 7 वाजता का कधी दारू पितोय म्हणून. पण आईनी खूप काही केलं होतं. आज तिची आठवण आली. आई नाहीये इथं, पण आज तिची आठवण आली. मग तिने असं बोलली मला, लेका तुला दारू सोडायची आहे का? कारण कुणाच्या पण आईला असं वाटतं, एकूण तर एक मुलगा आहे, तर आपला मुलगा सुधारला पाहिजे. तर माझ्या पण आईला कुठेतरी वाटत होतं
कोणता एक मुलगा आहे आणि त्याचा संसार चांगला व्हावा.
का सुधारला पाहिजे होतं.
चांगला व्हावा.
तर मग आम्ही नेहमी त्याला बोलायची, मी आहे तोपर्यंत तू चांगला राहा, उद्या मी गेला तुला कोणी विचारणार नाही. तर मग आम्ही त्याला एका इथे घेऊन गेली आणि सांगेल तू कुठे गेला.
मग असं करताना 1 मार्च 2014, 1 मार्च 2014ला माझ्या मम्मीने मला कॉल केला का लेका हा जो काम आहे ना इथं तुला 2000 पगार आहे. मला पगार तिथे जास्त होता, पण मी घरी बोलायचं मला 2000 पगार आहे, काय बाकीचे पैसे मला दारूला ठेवायचं. मी कधी घरी कधी खरं बोललो नाही. एवढ्या मोठ्या सिनेमामध्ये मी कामाला होतो तर तिथे 2000 थोडी पगार असणार, पण घरी कधी नाही विचारलं मला घरच्यांनी. मग मी बोललो हो मम्मी मला सोडायचे दारू, पण असं मला मम्मी बोलली ठीक आहे आपण सोडूया म्हणून. पण 1 मार्च 2014ला माझी मम्मीने मला कॉल केला आणि माझी मम्मी मला बोलली, भाऊ एक काम आहे टाटा कंपनीमध्ये विरार हायवेला, तिथं कॅथलिकचा शोरूम आहे. मला गाड्यांचा पहिल्यापासून शौक आहे, गाड्यांचा पहिल्यापासून शौक आहे, गाड्यांचा, दागिन्यांचा, कपड्यांचा खूप शौक आहे. पण मग मला पण हौस आली, अरे गाडीच्या शोरूम मध्ये कामाला. आणि माझ्या आईने मला असं बोलली का तुला तिथं संध्याकाळी दारू भेटेल, कॅथलिकचं आहे ते, कॅथलिक आहे ते थोडासा पियाला देतात, गाडीचा शोरूम मध्ये काम आहे, तिथं तुला राहायला देतील, तुझ्या बायका मुलांना ठेवणार तिथं, अशी माझी आई बोलली. मी हौसलो हौसलो तर मम्मीला बोललो मी त्या दिवशी, हा मम्मी आपण जाऊया. सोमवार वार होता, 1 मार्च सोमवार वार होता, मला बरोबर आठवतोय 2014 मध्ये. मग मी मम्मी बोलली ठीक आहे, तुम्हाला 3 तारीखला वसईला भेट डेपोमध्ये. माझी मम्मी होती बॉम्बेला राहायला, बॉम्बेला आमचा रूम आहे, तिथे बॉम्बेला होती, मी राहायला नालासोपाराच्या रूमला आहे. तर मग मी मम्मीला बोललो, मम्मी कशाला दिवस वाढवायचे, तिथं सर्व मला भेटतो, तिथे नवीन कोणतरी माणूस ठेवतील कामाला, तर मग माझ्या नोकरी नाही. आणि दुसऱ्या दिवशी मंगळवार होता 2 तारीखला, तर माझ्या घरामध्ये मंदिर आहे कालकाईचा, तर तिथं मोठी पूजा असते दर मंगळवारी. तर मम्मी बोलली घरी पूजा वगैरे करायची आहे. बोललो बघ मग कोण तिथं जाईल. तर मग मम्मीला पण वाटलं आतून मुलगा आपला सुधरायला बोलतोय, म्हणजे मला माहिती नव्हतं सुधरायला नेणार आहे कुठं नेणार आहे, काही मला माहिती नव्हतं. मला फक्त एवढंच माहिती होतं का तिकडं मला कामाला नेणार आहे, मला तिथं गाड्या चालवायला भेटणार. मी हे माझ्या डोक्यामध्ये काय थिंकिंग का मला गाड्यांचा शौक आहे, मला तिथे टाटा फायनान्स मध्ये मला तिथं गाड्यांमध्ये दारू भेटणार, संध्याकाळी काम संपल्यावर दारू भेटणार, मी ह्या आशेने होतो.
आणि मेन दारू भेटणार आहे.
आणि पगार वेगळा भेटणार, मुलाचं शिक्षण वेगळं, असं सर्व मला सांगितलं होतं माझ्या आईने. असं बोलून मला 2 मार्च 2014 मध्ये मी सकाळी रोज मी उठणारा व्यक्ती 8-9 वाजता, त्या दिवशी मी 7 वाजताच उठून डेपोमध्ये उभा राहिलो, वसई डेपोला. तिथं आली माझी आई, स्पेशल ड्युटी करायची. स्पेशल ड्युटी करून आल्याच्या नंतर माझी मम्मी मला भेटली. माझ्या मम्मीने मग मला बसमधून नेलं. मग तिने मला अशी वसईवरून आपण जातो ना वज्रेश्वरीसाठीला, तर गाड्यांच्या हायवेला शोरूम आहे, त्या शोरूम दाखवायचे, हे बघ लेका असं आहे, लेका दाखवायची.
आठवण येते आता.
तर तर मिनिट, एक मिनिट हा. मग असं मी बघत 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 गेलो, बघत बघत गेलो, तर आतून म्हणजे हाऊस, खूप हाऊस होती. शेवटी वज्रेश्वरीच्या थोडा आधी एक उसगाव म्हणून आहे, तिथं उतरलो. आणि मम्मीला बोललो मी जरा वॉशरूमला जाऊन येतो. मम्मीला बोललो, मम्मी बोलली ठीक आहे. मम्मीनी त्या लोकांना रिहॅब सेंटर, मला माहिती नव्हतं हे सर्व रिहॅब सेंटर काय असतो. मम्मीनी रिहॅब सेंटरवाल्यांना फोन केलं का आम्ही लोक इथं पोहोचले. आणि मम्मीनी त्याच्या आधी जाऊन बघितलं होतं रिहॅब सेंटर, हे पण मला माहिती नव्हतं, हे पण मला माहिती नव्हतं. मग आम्ही उसगावला उतरलो वज्रेश्वरीच्या आधी. मग तिकडनं त्यांची गाडी आली, गाडी आली तर ते लोक आले असे 3-4 वरती वगैरे आले. तर मला काय वाटलं हे गुंडे लोक आहेत, मम्मीनी असं मारा बिरासाठी हे केलं असेल. मी गाडीमध्ये बसलो त्यांच्या, मी काय नाटकं नाही केली, मी बसलो गाडीमध्ये. हा बसलो त्यांच्या गाडीमध्ये. इकडनं नंतर मग त्यांनी फूड आतमध्ये येते, गावामध्ये येते रिहॅब सेंटर, नशामुक्ती केंद्र. मग तिथं मला घेऊन गेले. तिथं घेऊन गेल्यानंतर मग ते लोकांनी मला आतमध्ये एका रूम मध्ये नेलं. तिथं रूम मध्ये नेलं, मला बोलले सॉक्स काढ, हे काढ, ते काढ. तर माझी घाण सवय होती, माझे पैसे असायचे ना, तर हे असे फोड मध्ये ठेवा, कॉलरला इथं खड्डे करून या कॉलरमध्ये लपवा, घरचे पैसे घेतील म्हणून, असं मी लपवायचे पैसे. मग त्या लोकांनी सर्व माझ्या घरी गेले, सर्व पैसे काढले, एका रुमालमध्ये सर्व बांधलं पॅकेट वगैरे आणि आईच्या हातामध्ये दिलं बाहेर. मी आईला फक्त आवाज दिला, मम्मी हे काय करते? आई लगेच त्या लोकांनी दरवाजा बंद केला, मम्मी राहिली बाहेर. नंतर मग मला नेलं एका लॉकअप सारखं, माझ्या भाषेमध्ये लॉकअप, पण ते छोटंसं होतं, असं जेल सारखंच होतं. मग तिथं नेलं, तिथं ठेवलं. त्या लोक मला बोलले भाई इधर तेरे को अभी 6 महिना रहना पडेगा. माझी सनकली, माझी सनकली. मी बोललो माझ्या आईने माझ्याबरोबर असा डावपेच केला, हे ते असं, म्हणजे मनामध्ये एक रिझर्वमेंट आली, आईच्या बद्दल एक राग आला, राग आला. मम्मीने असं केलं, असं नव्हतं करायला पाहिजे होतं, मला बोलली कामाला लावते आणि असं मला खोटं बोलून इथं आणलं.
तर राग आला. मग त्यानंतर मग असं 4-5 दिवस झाले. 4-5 दिवस झाल्याच्या नंतर मग मला ते बोलले पहिला 4 दिवस ठेवणार. नंतर मग 3 दिवसानंतर माझी बॅग आली, बॅग आली, कपड्याची माझी बॅग आली. अजून मला रडायला पण आला आणि मला राग अजून निर्माण झाला, सर्वांवरती झाला, पूर्ण फॅमिलीवरती, सर्वांवरती मला राग निर्माण झाला का ह्या लोकांनी बॅग पाठवली यांना मी नकोशी झालोय, आता माझी इथं काय हाल होईल, हे होईल, ते होईल, असं मला झालं. असं करता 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 शेवटी एक महिना झाला. मला नंतर समजलं 6 महिने इथं आपल्याला राहायचंच आहे, 6 महिने इथे राहायचंच आहे. पण मी डोक्यामध्ये ठेवलं, मी बाहेर जाणार ना तर सर्वांची यांची वाट लावणार, मला खोटं बोलणार नाही, यांची सर्वांची वाट लावणार. मग असं एक महिन्यानंतर मग किस्सा असा झाला, तिकडे ना लपून दाखवायचे एक दुसऱ्यांना, आपल्याला नाही समजणार का आपले घरचे कोण आलेले आहेत आणि त्या लोकांना नाही समजणार का मी इथं आहे ते, असे लपून दाखवायचे. तर असे त्या लोकांनी दाखवलं. दाखवल्यानंतर माझी आई अशी चालत होती, चालत होती, माझ्या आई आणि मेवणा आलेला, आई आणि मेवणा आलेला. तर मी त्या खिडकीतनं बघितलं आईला चालताना, आईला चालताना खिडकीतनं बघितलं, नंगडत नंगडत अशी चालत होती. तर मग कुठेतरी मनाला लागलं का नाही, आईने आज सुधरायला इथं ठेवले नाही, नाही दारू पियायची, असं मनाला वाटलं का आई आपली नकळत ते आईच्या पायाचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं, तर असं वाटत होतं का आई आपली किती कष्ट करते, पायाने तिच्या चालायला जमत नाही तरी ती काम करते, स्पेशल ड्युटी करते आणि स्पेशल ड्युटी करून ती तिचा पगार पूर्ण माझ्या म्हणजे सुधारण्यासाठी ती घालवते. ते कुठेतरी फिट झालं डोक्यामध्ये. पण नंतर तरी पण बोलले ते लोक 3 महिने ठेवणार, 3 महिन्याचे झाले 3.5 महिने, परत राग आला डोक्यामध्ये, परत राग आला. मग नंतर मग 3.5 महिन्यानंतर तिथे नियम होतं 2 महिन्यानंतर फॅमिली मीटिंग करून देतात नशामुक्ती केंद्रामध्ये. मग परत 2 महिने झाले मला कॉलवरती बोलून नाही दिलं घरच्यांबरोबर, का नशा आपलं भेटून नाही दिलं. मग 3.5 महिन्यानंतर माझी फॅमिली मीटिंग झाली, डायरेक्ट फॅमिली मीटिंग झाली. तर तिथं रिहॅब सेंटर असा असतो का तिथं आपली स्वतःची कामं स्वतः आपण करायची, एक जिम्मेदारी, भांडी घासा, सर्व काय, म्हणजे जसं आपण ते हॉस्टेल बोलतो ना, बॉन्डिंग असते तसं. तर मग ते करताना तिथं मला राग यायचं, याला एवढी मोठे मोठे टोपं देतात घासायला, तर मला असं राग यायचं. मग शेवटी मग 3.5 महिन्यानंतर मग माझी मीटिंग झाली ना, मीटिंग झाल्याच्या नंतर मग गेलो. गेल्यानंतर बहीण होती, पव्या आलेली, ओम आपला लहान होता, 1-1.5 वर्षाचा होता, सासू होती, परत मम्मी होती,
पण होते.
पप्पा नव्हते, पप्पा कामावर होते, पप्पा नव्हते, बहीण होती, बहिणीबरोबर बोलायचं चालायचो नाही, बोलायचं चालायचो नाही, म्हणजे असंच कधी कधी बोलायचो, कधी कधी नाही बोलायचो असं. पण त्या टायमाला माझी बहीण आली, मोठी बहीण, एकच बहीण आहे मला मोठी, ती आली आणि तिने मिठी मारली. मिठी मारली, आतून कुठेतरी आवाज आला, नाही विवेक तू हे जे करतोय हे रॉंग करतो, आज तुझ्यासाठी ही फॅमिली तुझी हे आली, हा
तुझ्यासाठी एवढे हे करतात, लांबून आले
लांबून आले.
लांबून आली आणि तुला सुधारण्यासाठी. मग बहीण मला बोलली का भाऊ बघ मम्मीची हालत बघ कशी आहे ती आणि तुला काय काय करते. मग मम्मीला पण मी भेटलो, सर्व फॅमिलीला भेटलो, बायका मुलांना सर्वांना भेटलो. मग तेव्हापासून डोक्यामध्ये ठेवलं का कोणी काही कसाही असू दे, पण आपली आई ते आपल्या मुलाला असं वाया जाऊन नाही देत.
जाऊन नाही.
कितीही काही केलं ना, मी माझ्यावरून सांगतो, माझ्या आईने माझ्यासाठी खूप काही केलं. आज माझी आई या जगामध्ये नाहीये, पण सांगायचा मुद्दा असा आहे, हा
म्हणजे मम्मी मस्त ऐकत असेल तिचे की माझा मुलगा खाली हे करतोय.
मग त्याच्यानंतर मी मनामध्ये ठेवलं नाही दारू नाही पियायची. 2 मार्च 2014 पासून ते 2 मार्च 2024 पर्यंत आज 10 वर्ष झाले, मी आजपर्यंत एक घोट पण दारूचा पियालो नाहीये. ही सर्व माझ्या आईची कृपा, माझ्या फॅमिलीची सपोर्ट आणि माझी ए बांधवांच्या सपोर्टिंगनी. आणि तेव्हापासून प्रामाणिकपर्यंत आजपर्यंत कुठलीही व्यसन केलेलं नाहीये. आज सुधारलो ना तर चार माणसं आपल्याला इज्जत देतात. कुठलाही फॅमिली मॅटर बोला या कशामध्ये पण आपल्या आग्रहाने बोलवतात. पहिला एक विचार करायचा, अरे ह्याला बोलवला हा दारू पिऊन इथं तमाशा करेल, असे लोक बोलायचे. आज तसं नाही होत आहे. आज बसतो पिणाऱ्या खाणाऱ्या मित्रांमध्ये पण बसतो, पण कसं बाबा तू तिथं तुझा ग्लास आहे, मी इथं बसलोय, बसतो नाही असं नाही, पण मीटिंगला मेन महत्व देतो आणि मीटिंगला जातो. आणि माझ्या आईने जे माझ्यासाठी जे केलेलं आहे ते मी मरसपर्यंत कधी विसरणार नाही. आणि कितीही माझ्यावरती काहीही झालं तरी मी दारूच्या आहारी जाणार नाही. एक वेळ जीव देईल पण दारू नाही पिणार, एवढं माझं आहे.
कारण दारूमुळे आपण बघतो की किती लोकांचे संसार उद्ध्वस्त होतात, किती नवरे बायकांना मारत असतात. पण दारू सोड म्हणजे बोलतात ना, या व्यसन मधनं पण बाहेर यायला त्याला पण बोलतात ना, एक मन आपल्याला घट्ट करायला लागतं, बरोबर ना? त्याच्याशिवाय आपण जर मनात आणलं की गोष्ट आपल्याला करायची नाही तर ती
ही पहिला
म्हणजे किती बायकोला छळतात, किती हे करतात
आपण नाही करत. छळतात.
पहिला हे पहिला
पैशासाठी.
माझ्या किती मैत्रिणी अशा आहेत की मला सांगतात की माझे माझे मिस्टर असे दारू पितात, कल्पना काहीतरी सांग. तर मी त्यांना यांचा याचाच नंबर देते की जेणेकरून जसे हा त्या ह्याच्यातनं बाहेर आलाय तसं तुम्ही पण बाहेर या, तुमचे पण संसार चांगले होऊ दे. मी तर हेच बोलन नाही.
फ्री ऑफ चार्ज, कसला औषध नाही का काही नाही, फ्री ऑफ चार्ज. ही गॅरंटी मी देतो. मी आज 10 वर्ष झाले दारूपासून लांब आहे, तर मी गॅरंटी स्वतः देतो का तुमचा पण घर चांगला होणार.
म्हणून त्याला सांगायचं होतं की बाबा मी किती दारूच्या आहारी गेलो आणि कसं बाहेर आलो त्यातनं, हेच त्याला सांगायचं होतं.
फक्त ही
तर अशा प्रकारे त्यांनी त्याची रिअल फॅक्ट सांगून त्यांनी त्याचं मन मोकळं केलं आहे. आणि बोलतात ना, मी पहिल्यांदा त्याला रडताना बघितलं. असं कोणाला पण साहजिक आहे, आता मामी या जगात नाहीये, म्हणून त्याला जास्त भारी वाटलं. आज माझी आई असती, तिला किती आनंद झाला असता की हे सर्व बघून की माझा मुलगा म्हणजे एवढ्या चांगल्या लाईनीला लागला आहे. प्लीज तुम्ही पण तुमच्या परिवाराची अशीच काळजी घ्या आणि कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नका. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला अजून असे व्हिडिओ बघायला आवडत असतील, आम्हाला नक्की सांगा. तुम्ही कोणाला दारू सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करायची असेल, तुम्हाला वाटत असेल बाबा कोणाचे संसार चांगला व्हावा, तर तुम्ही आम्ही लिंकमध्ये जो नंबर देऊ त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
मदत घ्यायची असेल तर.
आणि जर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. असे खूप लोक आहे की त्यांना त्यांच्या मनातल्या गोष्टी सांगायच्या असतात, पण ऐकून घ्यायला कोण नसतो. तर मी आजपासून, आज सुरुवात विवेकपासूनच केली आहे, तर त्याचं पण मन मोकळं झालं जरा रडून. कोणाकडे बोलतात आपलं मन कोणाकडे मोकळं करणार, म्हणून आज त्यांनी बोलतात त्याच्या मनात जेवढं काय होतं ते त्यांनी सर्व बोलून दाखवलंय. तर फ्रेंड्स, चला तुम्ही काळजी घ्या अशीच तुमच्या परिवाराची आणि तुमची, आणि व्यसनाच्या आहारी जाऊ नका. ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.